स्वर्गीय तातेराव पाटील निवासी मतिमंद विद्यालय मोराणे येथे क्रांतिकारक नेताजी सुभाषचंद्र बोस जयंती साजरी. याबाबत अधिकृत अशी की आज दिनांक 23/1/2024 रोजी मंगळवारी सुंदरादेवी अपंग शिक्षण व प्रशिक्षण प्रसारक मंडळ छत्रपती संभाजीनगर संचलित स्वर्गीय तातेराव पाटील निवासी मतिमंद विद्यालय मोराणे, तालुका जिल्हा धुळे येथे थोर क्रांतिकारक नेताजी सुभाषचंद्र बोस यांची जयंती साजरी करण्यात आली. सदर या कार्यक्रमात संस्थेचे अध्यक्ष माननीय श्री शिवाजीराव साळुंके पाटील पाटील साहेब व प्रमुख पाहुणे म्हणून धुळे एक्सप्रेस न्यूजचे संपादक शांताराम आहिरे हे उपस्थित होते. तर कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून श्री शांताराम आहिरे सर यांच्या हस्ते या ठिकाणी थोर सेनानी सुभाषचंद्र बोस यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. तसेच कार्यक्रमातील मान्यवरांनी प्रतिमेचे पूजन केले. संस्थेचे अध्यक्ष माननीय श्री शिवाजीराव साळुंके पाटील साहेब यांच्या हस्ते प्रमुख पाहुणे शांताराम आहिरे यांचा पुष्पहार गुच्छ देऊन त्यांचा सत्कार या ठिकाणी करण्यात आला. तर अध्यक्षीय भाषण श्री शिवाजीराव साळुंके यांनी या ठिकाणी क्रांतिकारी नेताजी सुभाषचंद्र बोस यांच्याविषयी माहिती या ठिकाणी दिली, मार्गदर्शन केले. तर या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शाळेचे सायकोलॉजिस्ट श्री रमेश पाटील सर यांनी केले. तर कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी शाळेतील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी अथक परिश्रम घेतले.
हिंद सेनेचे प्रमुख यांची या ठिकाणी आपण जयंती साजरी करत आहोत आणि त्या जयंतीच्या कार्यक्रमासाठी प्रमुख अतिथी म्हणून आमचे परममित्र शांतारामजी आहेत, सामाजिक कार्यकर्ते, धुळे जिल्ह्यामध्ये नवे नवे धुळे जिल्ह्याच्या बाहेर त्यांचं नाव एक चांगला सामाजिक कार्यकर्ते म्हणून परिचित आहे आणि त्यांनी वेळात वेळ काढून या ठिकाणी आपल्या छोट्याशा कार्यक्रमाला हजेरी लावली, त्याबद्दल मी आपल्या संस्थेच्या वतीने, शाळेच्या वतीने, शाळेतील सर्व विद्यार्थ्यांच्या वतीने आणि शाळेतील शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्याच्या वतीने हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो. आणि आपला सर्वांना माहिती आहे, कारण सुभाषचंद्रजी बोस एक फार महान मोठं नेतृत्व आपल्या या हिंदुस्थानामध्ये होऊन गेलेलं आहे. कारण ज्या वेळेस आपला भारत पारतंत्र्यामध्ये होता त्यावेळेस त्यांनी आपल्या भारताला सहकार करण्यासाठी, आपला भारत स्वतंत्र करण्यासाठी, कारण त्यांनी स्वतःची एक आझाद सेना म्हणून स्थापन केली होती आणि तेव्हापासून त्यांचं एक सामाजिक कार्यामध्ये, कारण एक मोठं नाव आपल्या या भारतामध्ये जगाच्या पाठीवरती होऊन गेलेलं आहे. कारण सुभाषचंद्रजी बोस यांच्या हातून आपल्या भारतासाठी, आपल्या या देशासाठी फार मोठे मोठे महान कार्य त्यांच्या हातून होऊन गेलेले आहे. खरं तर आपल्या हिंदुस्थानामध्ये, आपल्या भारतामध्ये बरेचसे महान नेतृत्व, नेते, महापुरुष होऊन गेलेले आहे आणि त्याचमध्ये एक हे कणखर असं आपल्या हिंदू राष्ट्राचं नेतृत्व या ठिकाणी होऊन गेलेलं आहे. परंतु कारण या पृथ्वी तलावरती नियम आहे, कारण पुरुष असो किंवा महापुरुष असो किंवा देवलौकिक असो, देव आपण ज्याला म्हणतो तो असो, पृथ्वी तलावावरती जन्माला आल्यानंतर त्या माणसाला मृत्यू हा अटळ असतो. त्याचप्रमाणे त्यांचा या ठिकाणाहून गेलेले आहे, तरीसुद्धा इतके वर्ष त्यांना या पृथ्वी तलावावर हयात नसताना सुद्धा आज आपण त्यांच्या पश्चात त्यांची जयंती साजरी करतो. यामध्येच सर्व काही या ठिकाणी येत असतं. आणि म्हणून मी वारंवार सांगत असतो, पण ज्या वेळेस माणसाला, कारण माणूस पण म्हणून, मनुष्य म्हणून या पृथ्वी तलावरती जन्म मिळत असतो किंवा जन्माला येत असतो, कारण सर्वच मंडळी, सर्वच माणसं किंवा सर्वच व्यक्ती महापुरुष होत नसतात, परंतु आपण चांगलं काम करण्याचा या ठिकाणी प्रयत्न केला पाहिजे. आणि म्हणूनच मी या ठिकाणी सर्वांना प्रत्येक कार्यक्रमामध्ये वारंवार सांगत असतो, कारण आपल्या हातून जे चांगलं काम घडत ते आपण करण्याचा या ठिकाणी प्रयत्न केला पाहिजे. कारण भाषण देणं किंवा सामाजिक कार्य करणं, 2 लाख लोक काय आणि 100 लोक काय आणि 50 लोक काय, परंतु आपल्या मनापासून आपण जर ते कृत्य, ती कृती आपण जर केली तर ती सिद्धीपर्यंत, शेवटपर्यंत ती जात असते. आणि ज्या क्षेत्रामध्ये आपण चांगलं काम करण्याचा प्रयत्न करत असतो त्याच बाबतीमध्ये म्हणून आपलं ते नाव पुढं निघत असतं. असो, कारण आपल्याच्या छोट्याशा ठिकाणी आपल्या या मतिमंद विद्यालयामध्ये आपण सुभाषचंद्रजी बोस यांना अभिवादन या ठिकाणी केलेलं आहे. मला आज आनंद या गोष्टीचा होतो, कारण आमचे परममित्र शांतारामजी आहे हे सुद्धा या ठिकाणी कार्यक्रमाला आले आणि त्यांनी हजेरी लावली आणि आपल्या शाळेच्या वतीनं आपण त्यांचा सत्कार केला, त्यांनी तो सत्कार स्वीकारला, त्याबद्दल मला एक अभिमान असा वाटलेला आहे. खरोखरच सामाजिक कार्यकर्ते करणारे या दुनियामध्ये भरपूर लोक असतात, परंतु एक काही तुरळक बोटावर मोजण्याजोगे आपल्या आहेर साहेबासारखे असतात. म्हणून त्या लोकांचं नाव पुढं होत त्यांनी जे कार्य हातामध्ये घेतलेलं आहे ते कार्य असं वटवृक्षासारखं मोठं हो, त्यांच्या हातून चांगलं सामाजिक कार्य घडो अशी मी पंढरीच्या पांडुरंगचरणी प्रार्थना करतो. आणि या ठिकाणी आल्याबद्दल पुनश्च परत पुन्हा आपल्या शाळेच्या वतीने, आपल्या संस्थेच्या वतीने, आपल्या शाळेतील मुलांच्या वतीने, आपल्या शाळेतील शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी यांच्या वतीने त्यांचं मनापासून पुनश्च हार्दिक हार्दिक असं अभिनंदन करतो आणि त्यांना पुढील कार्यास शुभेच्छा देतो. जय हिंद.